कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिक्षा मित्रमंडळाचे उद्घाटन Republican Party of India Athawale गटाचे इचलकरंजी शहराध्यक्ष श्रीनिवास कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना शुभेच्छा. आणि मी आज Republican Party of India Ichalkaranji शहराध्यक्ष व माजी नगरसेवक सर्व देशवासी व इचलकरंजीवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना कोटी कोटी धन्यवाद करतो.